शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रायोगिक संचमान्यता जिल्ह्यातील सर्व शाळांना न देता शिक्षण विभागाकडून तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस दुरुस्ती प्रस्तावाची मागणी. शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार संचमान्यतेचे सुधारित निकष निश्चित करण्यात आले असून त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खाजगी व्यवस्थापनाच्या प्रायोगिक संचमान्यता शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मात्र सदर संचमान्यता मुख्याध्यापक लॉग इनवर अद्याप उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर उपलब्ध असलेली संचमान्यता जिल्ह्यातील अनेक शाळांना मिळालेले नसताना सन दोन हजार चोवीस पंचवीस संचमान्यतेचा दुरुस्ती प्रस्ताव शिक्षण विभागाने मागितलेला आहे. सदर संचमान्यता उपलब्ध करून देत असताना दहा मार्च दोन हजार पंचवीसचा तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना काढलेल्या आदेशातील इयत्ता सहावी ते आठवी वर्ग असलेल्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना एक पद अनुज्ञेय राहतील या मुद्द्याचा मात्र सोयीस्कररित्या विसर पडलेला आहे. शिक्षण विभागाकडून राज्यातील अनेक शाळांना सन दोन हजार चोवीस पंचवीसचे प्रायोगिक संचमान्यता अद्याप मिळालेले नसल्याने तपासणी कसे करायचे आणि दुरुस्ती प्रस्ताव तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला मुख्याध्यापकांनी शिक्षणाधिकाऱ्याकडे तर शिक्षणाधिकारी यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षण संचालकाकडे कसे पाठवणार याबाबत जिल्ह्यातील आणि राज्यातील मुख्याध्यापकामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. इयत्ता सहावी ते आठवी वर्गासाठी वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना एक पद अनुज्ञेय राहणार असल्याचे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाचा विचार करून सन दोन हजार चोवीस पंचवीसचे प्रायोगिक संचमान्यता शिक्षण विभागाने उपलब्ध करून द्यावे. सदर संचमान्यता मुख्याध्यापक लॉग इनला उपलब्ध नसल्याने शिक्षणाधिकारी आणि शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवरून उपलब्ध झालेली संचमान्यता राज्यातील अनेक शाळांना न मिळाल्याने सदर संचमान्यता तपासणी करून आवश्यक पुरावा कागदोपत्रासह अहवाल अभिप्रायासह दुरुस्ती प्रस्ताव शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयाकडे मुख्याध्यापकांना देणे शक्य नसल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रायोगिक संचमान्यता सर्व शाळांना उपलब्ध करून देऊन दुरुस्ती प्रस्तावाची मुदत वाढवून मिळावी या आशयाचे निवेदन शालेय शिक्षण सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना ईमेल करून तर शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांना प्रत्यक्ष निवेदन दिलेलं आहे. उपशिक्षणाधिकारी रुपाली भोसार यांना निवेदन देताना शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, उपाध्यक्ष रमेश बेडगे, महानंदा सोलापुरे, सचिव विश्वजित माणिकशेट्टी, राज्य संघटन मंत्री कृष्णा हिरेमठ, राज्य उपाध्यक्षा राजश्री तडकासे, शहर सचिव सुरेश पाटील, सहसचिव श्रीनिवास गुजर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.